तर आज 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज 100% पीक विमा, खरीप आणि रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या या जिल्ह्यातील पीक विमा जमा झालेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे. तर बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत अपात्र ठरलेले आहेत, तर पुरेपूर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज जे काही 34 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू होईल, तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे, तर त्यामध्ये पहिला जे जिल्हा आहे नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. हो, बरेच शेतकऱ्यांचे अधिक कमेंट्स आले होते की आम्हाला एक रुपया बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की कोणत्या पिकासाठी किती रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये व कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. तर यावर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर ते कालच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा व कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. तर बाकीचे जे काही जिल्हे आहेत असे 34 मिळून, तर त्यानंतर आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर व उर्वरित जे काही पीक विमा आहे, तर बरेच शेतकऱ्यांना SMS आलेले नाहीत. तर तुम्ही ज्या बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही ते चेक करू शकता किंवा तुम्ही इथून लाईव्ह बघू शकता. जे काही मला SMS आलेले आहे, तर तुम्ही तो न्यूजपेपरमध्ये सुद्धा SMS आलेले आहे, जे की पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. तर सर्वाधिक पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नाही. तर कशामुळे अडकलेला असेल, पीक विमा का मिळाला नसेल, त्रुटी काय असेल, पीक विमा मिळणार की नाही, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला सविस्तर माहिती आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. ते व्हिडिओ बघून तुम्हीसुद्धा पीक विमा आता मिळवू शकता. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अपेक्षा घेण्यात आला होता, त्यामुळे अधिक त्यांचा जो काही पीक विमा आहे तिथं रखडलेला होता. तर त्यामध्ये जे काही सातारा, सोलापूर, लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक आणि अहमदनगर, तर असे जे काही आग्रमिक पीक विमा आहे तिथल्या जे काही तक्रारी आहेत ते फेटाळण्यात आल्या होत्या. त्यामुळे आता सर्व पीक विमा सरसकट मंजूर झालेला आहे व वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तुमच्या बँक खात्यात तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.